ये देखो, इले.
मित्रांनो, हे बच्चे बघा केवढे भारी गुजरीमध्ये बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. एक नंबर क्वालिटीचे बच्चे मित्रांनो. 6,500 प्रमाणे दिलेले आहेत इरफानने. तुम्ही पाहू शकतात, या गाडीमध्ये चाललेले बच्चे बघतात. आता थोडे मोजण्यामध्ये काहीतरी कन्फ्युजन आहे, तर परत खाली उतरवून बांधून दाखवत आहे. बच्चे बघा मित्रांनो, एक नंबर बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. एकदम पेढे बच्चे, टवटवीत बच्चे. कुठल्याही बच्चाला लूज मोशन किंवा सर्दी वगैरे काहीच नाहीये.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 और एक लाए थे.
हे बघा, मध्ये काही बच्चे आहेत. हे बघा, बच्चे सगळे क्वालिटीचे बच्चे आहेत.
हाँ, 15 गल्ला लगेगा इनका, 20 किलो के ऊपर हो गए इनका.
हे बघा. हे बघा बच्चांची क्वालिटी. मित्रांनो, हे सगळे बच्चे जवळपास 18-20 किलोचे बच्चे होते यार. हे मोठे बच्चे आहेत थोडे. हे बघा, हे बघा, एक नंबर मुंडामध्ये. कितने दिए रे हम भाई? कितने दिए? 10 दिए क्या? मित्रांनो, 10 दिले. खालचे बच्चे 10 दिले वरचे. चालू बघा गाडीमध्ये. हे बघा मित्रांनो, 6,000ला दोन बच्चे आता दिले त्यांना. रेहाम भाई, कोणते बच्चे बताओ ना जरा. एक हा बघा मित्रांनो, हा एक माका चिनी म्हणून आज आहे ना, हा माका चिनी म्हणून याची जात आहे. बघू शकता, हा माका चिनीमध्ये येतो. हा एक आहे 6,000ला एक. अजून एक आहे, तुम्हाला दाखवतो मी, तो शिरोईमध्ये आहे. दुसरा कोणता आहे? तो आहे का? हा एक आहे आणि दुसरा तुम्हाला दाखवतो मी पुढे. हा बघा, हा दुसरा. हे बघा मित्रांनो, दोनच घेतले त्यांनी. इकडचा लाल बरं. बघा बच्चे, रुबाबन बच्चे. जोडी तर एक नंबर होती जोडी पण. ही तिकडचा घेतला त्यांनी आणि तो दाखवला तुम्हाला माकाची म्हणून. तर बच्चे सगळे त्याच रेंजचे तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता, बसलेले आहेत बच्चे, आले प्रवासामध्ये थकले आहेत. हे बघा. तुमचं गाव कुठलं? ठाणनेर, तालुका शिरपूर का?
हो, तालुका शिरपूर.
बरं, काय नाव तुमचं?
दिगंबर पाटील.
दिगंबर. दोनच घेऊन चालले का?
2 मिनिटं.
शोकसाठी बघता कसं काय आहे, हा?
हा.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, बच्चे एक नंबर काढले. बघा तुम्ही बच्चे.
पैसा नाही.
फोन पे मार द्या, फोन पे मार द्या. अजून एक बच्चे घेतले त्यांनी.
हे 5700 रुपयाला घेतलं.
5700ला घेतलं काय? बरं, हे बाकी 6000 प्रमाणे घेतले. हो चालेल, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, 23 जानेवारी 2025ची इरफानची शिरोई, अजमेरी, कोटा अशा राजस्थानी ब्रीडची, राजस्थानी बोकडची मित्रांनो गाडी आलेली आहे. तुम्ही बघू शकता, बच्चे वगैरे चरताय तुम्ही. हे बघा मित्रांनो, किती बच्चे गाडीमध्ये तुम्हाला आत्ता मी रेहानला विचारून सांगणार आहे, कारण की इरफान हा राजस्थानला जाऊन पुढं परत पुढच्या बाजाराला खरेदी करायला गेलेला आहे. कारण की दर गाडीला त्यांच्याकडे जवळपास 150 ते 170 बच्चं असतं, पण ह्या गाडीला मित्रांनो बच्चे कमीत म्हणे, कारण की माल तिथं भेटला नाही. कारण की मार्केट मित्रांनो कसं असतं, बऱ्याचदा मार्केट जर गरम असलं म्हणजे भाव टाईट असला तर कमी खरेदी करावी लागतं, कारण की इकडे देखील तो दाम लागला पाहिजे म्हणून, कारण की पूर्ण बाजारातनं माल जमवून ते आणत असतात. तर त्याच्यासाठी पुढच्या बाजारासाठी पुढे परत इरफान पुढे गेलेला आहे, म्हणजे हरियाणामध्ये सांगतोय आता. तर तो इथं नाही आहे, तर त्याचा भाऊ रेहान आहे. रेहानशी आपण बोलू, काय किमती वगैरे असणार आहे, काय नाही आणि क्वालिटी कसं काय आहे आपण बघू. तर त्याच्या अगोदर काही बच्चे देखील दिलेले आहेत, तुम्हाला दाखवले मी बच्चे व्हिडिओच्या सुरुवातीलाच. त्या बच्चांचा सौदा झालेला होता. ते बच्चे अकोल्याला गेले मित्रांनो, अकोला जिल्ह्याला. आता आहे भरपूर माल अजून, तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो बघा, हा अजमेरीमध्ये तुम्हाला बोकड बघायला भेटेल, बघू शकता तुम्ही. कितने किलो होगा ये?
ये बच्चा जो है 14 से 17 किलो के अंदर होगा.
14 से 17 तक के अंदर होगा. अच्छा, मतलब 15 का भी आ सकता है, 16 का भी आ सकता है, 17 का भी आ सकता है.
हाँ,
सही है.
14 से 17 किलो के अंदर बच्चा होगा.
हाँ,
बच्चे की उम्र 4 महीने ही.
4 महीने आ जाएंगे इसकी उम्र. ठीक है मित्र.
4 महीने आ जाएंगे.
हाँ
किसी भाई को ऐसे कभी 10 बच्चे लेना होंगे तो ये क्वालिटी के बच्चे 6,500 रुपये से उसको आ जाएंगे.
हाँ, 6,500 से आ जाएंगे, बरोबर.
हाँ,
अगर समझो पट्टी से उसके नहीं भी दाम में बैठ रहा तो वजन पे मिल जाएंगे.
ये वजन पे ऐसा मसला है, अगर वो 10 बकरे लेगा तो उसको ऐसे बकरे 10 बकरे वजन पे मिल जाएंगे.
हाँ, 10 बकरे.
हाँ, और एक दो बकरा रहेगा.
हाँ, तो एक दो नहीं मिलेगा.
एक दो बकरा जो नहीं मिलेगा, एक दो बकरा सौदा करना पड़ेगा, या तो जो बकरे की पोजीशन होंगी वो हिसाब से तुमको मिल जाएगा.
अच्छा, मिल जाएगा. मित्रांनो काय असं माहिती आहे का, आता समजा इथं आहे जवळपास आता अब कितने बच्चे लाए?
अभी मैंने 150 बच्चे लाया था.
हाँ,
हाँ, 150 में से समझो 50 बकरे अभी तक बिके, 100 रहे ले.
50 बिक गए, 100 रहे.
हाँ, 50.
अच्छा, तर मित्रांनो कसं असतं, समजा 150 बच्चे आलेत आणि 150मध्ये आता ते लोक 2 घेऊन गेलेत, हा ना. तर 2मध्ये समजा तुम्ही जर क्वालिटी काढत असणार तर मग कुठेतरी दाम चांगला द्यावा लागतो. आणि जर समजा पट्टी घेताय तर पट्टीला सोयीस्कर पडेल.
छोड़ो छोड़ो.
हां, छोड दो. अच्छा, आता हे इकडचं हे पण बघा क्वालिटी, हे बघा त्याच्यानंतर ही क्वालिटी बघा.
ये देखो, ये गुजरी बच्चा है।
ये गुजरीमध्ये. हाँ.
ये गुजरी बच्चा है, इसका भी 15 किलो से हाँ तो 18 किलो के अंदर वेट आएगा।
इसका वाला. अच्छा.
और ये क्वालिटी का अगर किसको बच्चे हो ना, तो ये बच्चा तो मैंने अभी दिए है।
हाँ.
तो ऐसा बच्चे अपन 7,000 रुपये से दे देंगे।
अभी दे दिया है क्या?
हाँ, ये 7,500 का बच्चा दिए है।
7.5 का दिया है. अच्छा, वो पांच बच्चे बॉम्बे वाले को कौन सा दिया है वो?
हाँ, ये भाई, ये बकरे।
ये उनमें ही क्या? चलो ठीक है, वो पांच भी दिखा दो. चलो ठीक है. म्हणजे अभी बॉम्बे जाएगा माल?
हाँ, व्यापारी ने लिए है,
अरे बाप रे. व्यापारी ने लिया है क्या? ठीक है.
वो उधर ले जाके बेचेंगे वो।
उधर बेचेगा. चलो ठीक है.
हाँ,
हे बघा, काही बच्चे असे बसले मित्रांनो, आराम करताय. हे बघा, ये उठा ना, ये भी अच्छा दिख रहा है बच्चा. ये कौन सी नस्ल में आता?
छोटा बच्चा है।
छोटा है क्या? ये बघा छोटे. अब ये छोटे बच्चे की क्या कीमत होगी?
देखो भाई, ये जो ये साइज का बच्चा है, ऐसे बच्चे जो है तुमको 4.5 से 5 के बीच में आ जाएंगे।
हाँ. 4.5 से 5 के बीच में.
हाँ, ये बोले तो 10 से हाँ 14 किलो के अंदर इसका वेट आएगा।
ठीक है. हाँ, 10 से 14 तक का.
हाँ,
ठीक आहे. मित्रांनो, किमती वगैरे व्यवस्थित लक्षात ठेवा. किमतीमध्ये उतार चढाव होत असतो, कारण की बाजार तिकडे बाजारवर असतो. तिकडचा ज्या बाजारात त्या माल घेतायत तो माल तो बाजार कसा काय, जर गरम नरम असा असला तर त्याच्यावर डिपेंड करतो. आता हे बघा, हे मोठं बच्चं थोडं शिरोवर कोटा मिक्स है.
देखो ये बच्चा सिरोही कोटा मिक्स है।
अच्छा, कितना वजन करेगा ये?
ये बच्चा 16 से 18 किलो का बच्चा आएगा।
16 से 18.
हाँ,
पर कितने महीने का होगा फिर भी? 3-4 महीने का होगा.
ये 4 महीने का बच्चा आ जाएगा।
अच्छा, क्या कीमत रहेगी इसकी?
ये बच्चे की 6,000 से 7,000 के बीच में कीमत रहेगी।
6,000 से 7 तक, 6 से 7. हाँ ठीक है, छोड़ दो. ये इधर ये कौन सी नस्ल में आता है?
ये गुजरी में।
ये गुजरी में.
हाँ,
ये इसमें कलर थोड़ा लाइट है ना?
लाइट है और मुंह पे सफेद है।
हाँ, वो भी सफ़ेद है.
हाँ,
अच्छा, ये कितने किलो का आएगा?
ये बकरा भी आएगा तुमको 15 से 18 किलो के अंदर।
15 से 18.
हाँ, 18 के अंदर, 15 के ऊपर आएगा।
ओके, चलो. अभी इसमें मेल फीमेल दोनों है क्या?
ये मेल फीमेल तुम जितने बोलेंगे वो तुमको बकरा होना बकरा, पाट बोलेंगे पाट।
अच्छा, छोड़ दो.
तुमको जो क्वालिटी जैसी पसंद रहेंगी वो हिसाब से उनका रेट रहेगा।
वो हिसाब से रहेगा.
हाँ, अरे मेरे का जो है 3,000 से लेके 7,000 तक बच्चा है।
ठीक है, 3,000 से लेके 7,000. ज़रा सबसे पहले लोग फिर वही लेके चलते 3,000 का, तो पहले मेरे को 3,000 की क्वालिटी बताओ, मतलब क्या है. फिर 3 से लेके 7 तक बोले तो 7 और 6 छूट जाता है, बीच में 3 ही पकड़ लेते, 3-4 पकड़ लेते हैं. तर मित्रांनो, सांगताना किंमत 3 ते 7 सांगितली जाते. 3चा बच्चा कधी कधी कसं असतो, खूप लहान असतो किंवा मग जातीचं वगैरे नसतं, असं पण असतं बऱ्याचदा.
ये देखो, ये क्वालिटी के बच्चे हैं।
ही क्वालिटीचं छोडतो जरा नीचे छोडतो, ध्यान में आएगा. मित्रांनो बघा, एक खूप किती किलो काय काय?
ये बच्चा जो है तुम्हारा 5 से 7 किलो बच्चा आएगा।
हां ठीक आहे. तर मित्रांनो, ही किंमत लक्षात म्हणजे वजन वगैरे या गोष्टी लक्षात ठेवायचं. हे 3,000ची रेंज आहे. हे बघा, ही पण तीच रेंज आहे, 3,000 छोटी रेंज आहे मित्रांनो. आता हा बोकड बघा ना, हा बोकड बघा, तुम्हाला फरक लगेच लक्षात येईल. हे बोकड बघा,
ये देखो, ये सब 3-3 हजार वाले।
अभी सामने दिख रहे हो.
ये देखो, बाकी ये थोड़ा ऊपर का है उससे?
नहीं, वही रेट में।
वही रेट है. अच्छा मित्रांनो, बघा, ही पण 3000मध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे 3000मध्ये.
हाँ, ऐसे 3 से लेके 7,000 तक बच्चा मिलेगा, जैसा बच्चे की क्वालिटी रहेंगी वैसा।
अच्छा, 3 से लेके 7 तक. हाँ, सही है.
ये देखो, ये माँ का चीनी टाइप में बच्चा है।
ये माका चीनी, ये कौन सी नस्ल आती है माका चीनी?
ये माँ का चीनी बच्चा आता है जिसको ऐसे दाने दाने ऐसे बिंडम आता है, बिंडम, वो हिसाब से रहता है।
हाँ, वो हिसाब से तो.
हाँ।
अच्छा, ये नस्ल नहीं, ये सिर्फ नाम रखा गया है क्या?
नहीं, नस्ले।
नस्ल है.
हाँ, यूट्यूब पे डालो ना तुम।
अच्छा अच्छा, ठीक है. ये बघा मित्रांनो क्वालिटी याची. अब ये क्या क्या प्राइस करेगा ये?
हाँ, ये बच्चा जो है ना, ये 7 से 6.5 के बीच में।
7 से 6.5. अच्छा, कितना वजन होगा उसका भी?
ये 15 से 18 किलो का।
15 से 18. ठीक आहे. मित्रांनो, इकडे अजून तुम्हाला काही बच्चे बघायला भेटेल, भारी जातीचे बच्चे आहे बघा. ये दिया आहे क्या?
नहीं, ये पाट है अभी।
पाट आहे मित्रांनो, पाट बघा, एक नंबर क्वालिटी पाट. गुजरी नाही बी?
हाँ, गुजरी है, गुजरी।
हे बघा, गुजरीमध्ये पाट बघा, क्वालिटीची पाट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, एकदम सुंदर देखणी आणि शरीर बांधा तिचा बघा, एकदम एक नंबर आहे, बघू शकता. इसकी क्या कीमत रहेगी?
जो भाई को अगर ऐसे ही पूरे पूरे पाटा हो ना 10-15, हाँ, तो वो समझो 5 से 6 के अंदर आप।
हाँ, 5 से 6 से, मतलब बकरे से 1000 रुपये कम की रेंज रहेगी?
हाँ
हाँ, 1500 तक.
हाँ, 500 रुपये का।
हाँ, ठीक है मित्रांनो, आता हा अगर इतने यही अगर बकरा रहता
हाँ, ये बकरा रहता है तुमको 6.5 का आता।
6.5 का था और अभी पार्ट है तो 6 की, मतलब 500 का फर्क.
हाँ, 500-700 का फर्क रहेगा।
ठीक है, 500-700 का फर्क रहेगा,
हाँ, फिर उस जगह पे आए बात और कुछ ना कुछ कर देंगे।
बस सही है. अब पट्टी ली तो पट्टी में हो ही जाएगा.
हाँ, कम ज़्यादा हो जाएगा।
ठीक है. हाँ, अभी ये भी देखो, ये भी एक नंबर चीज़ है. ये भी बकरा है, हाँ?
वो भी गुजरी बकरा है।
तो दोनों सेम लग रहे, तो भाई बहन लग रहे हैं एकदम.
नहीं नहीं, वो एक ही घर के 10 बच्चे थे डायरेक्ट।
एक ही करके 10 बच्चे.
हाँ हाँ, वो भी दिए ला।
तो ये दिया है क्या? ये बॉम्बे वालों को लिया ना इनने?
हाँ,
अच्छा मित्रांनो, हे बघा चीज है, ये बघा बस. अभी सबसे पहली बात मुझे एक बताओ, जिसके गले को उसको क्या बोलते तुम वो?
लोली लोली।
लोड़ी. हाँ, तो वो ईद कुर्बानी को चलता है क्या?
हाँ, चलता। हमारी कुर्बानी पे कान कटेल नहीं होना, लंगड़ा नहीं होना, हाँ, वो जख्म नहीं होना बकरे को।
हाँ हाँ, जख्म नहीं होना, सींग टूटा भी नहीं होना,
हाँ, नहीं, बस जैसा कुदरती बकरा आता वैसा पूरा चल जाएगा।
बाकी खुरी बीरी जो साफ किए वो चलता ना?
हाँ, बस वो जो पीरियड कुर्बानी चालू है ना, वो टाइम वो लंगड़ नहीं होना।
खुरी का? अच्छा अच्छा,
हाँ, और जख्म जो है ना उसकी मतलब नवी नहीं होना।
हाँ हाँ, ठीक,
हाँ, मतलब जो सुखेल जगह में जाते खून वून नहीं बहता ना, वो चल जाएगा।
वो चल जाएगा.
हाँ,
बाकी लोड़ी बीड़ी कोई मैटर नहीं करता, चलता है.
नहीं नहीं, सब चलता।
ओके मित्रांनो, असं आहे. अभी ये झालरवाला बच्चा बड़ा प्यारा दिख रहा है, मैं वो बैठा उधर. मित्रांनो बघा, हा झालरवाला एक नंबर. मित्रांनो, ज्यावेळेस हा बोकड मोठा होईल ना, त्याची ती गळ्याची झालर एक नंबर येईल. बघा, वस्तू आहे, मुंडा एक नंबर क्वालिटी है. रैम भाई, क्या प्राइस रहेगी इसकी?
ये बच्चा अगर कोई स्पेशल लेगा तो ये बच्चा उसको 8.5 से 9 के बीच में आएगा। अभी तो मैं बम्बई वाले को दे दिया।
हाँ, ये दे दिया है.
हाँ
अच्छा, तो अभी ये वही रेंज में गया, 7.5 की रेंज में.
हाँ, 7.5 की रेंज में 5, उसमें 4 छोटे और एक ये बड़ा है।
एक बड़ा है. हाँ? बकरा एकदम एक नंबर क्वालिटी का.
मित्रांनो बघा, ये छोटा.
ये ऐसे अगर कोई ऐसे ये क्वालिटी के बच्चे लेंगे तो उसको 3.5 से 4 के बीच में आएंगे।
3.5 से 4. अच्छा, इसमें क्वालिटी है, उतना ही पर इसमें क्वालिटी है. जो तुमने 3 वाली रेंज बताई उतना ही पर ये क्वालिटी का है ना.
हाँ, ये हाँ हाँ, मतलब ऐसे जो लंबा जैसा जो कौन था, हाँ उम्र में,
हाँ, और उनसे उम्र में कम है शायद, वो जो तुमने बताया उनसे उम्र में कम है, पर हाइट मतलब उसने जो बॉडी अच्छी कर ली है.
हाँ ये हिसाब से जो जैसा माल रहेगा वैसे उसके पैसे रहेंगे।
हाँ सही है.
मतलब 3 से जो स्टार्ट है ना, 3 4, तो ये साइज है वो।
हाँ हाँ
और इसमें भी अगर कोई क्वालिटी जाड़ा बाड़ी रहेगा ना, फिर वो नस्ल के हिसाब से भी है।
हाँ सही है. अगर थोड़ा बहुत ढेबरा है, एखादी फ्लैट में अच्छा लंबा चौड़ा है तो उसकी प्राइस अच्छी रहती, और थोड़ा एखादी ढेबरा छोटा आ गया तो उसकी कम रहती.
हाँ हाँ,
तर मित्रांनो सगळ्या गोष्टी लक्षात ठेवलं तुम्हाला इथं यावं लागेल. इथं आल्यावर तुम्ही कुठले बच्चे करता कसे करता फक्त डोक्यात एका लक्षात ठेवायचं. आता त्या बनून सांगितलं 3 पासून तर 7 पर्यंत, तरीही मी तुम्हाला सांगतो तुम्ही डोक्यात फक्त एक लक्षात ठेवा, 6.5 पर्यंत तुम्ही डायरेक्ट डोक्यात ठेवायचं आणि मग यायचं खरेदी करायला. ती पण मित्रांनो 10ची पट्टी, 5ची पट्टी, अशा गोष्टी लक्षात ठेवा. 10 किंवा 5 असे घ्यायला पाहिजे मित्रांनो. हाँ रियान भाई, अभी तक अपने बच्चे कहाँ कहाँ दिए अपने, मतलब अपने आसपास में फार्म कहाँ का है अपने बकरों के?
अपने बकरों का बेचने वाला तो मैं इधर अकेले ही धुलिये में, और ये बकरे मैंने कहा का दिया, मुझे भी आदमी इतने पूरे जितने इलाके हैं ना इतने खेड़े के सबों को बकरे दिए मैंने।
हाँ हाँ, सबको दिया है.
नासिक, चांदोड़ वहाँ तक बकरा जाता।
अभी अपना कितने साल से चल रहा है?
हाँ, ये कम से कम आएगा 9 साल से।
9 साल से चल रहा है. क्या बात है. अरे वा, मित्रांनो 9 वर्षापासून व्यापार आहे. अपना जो भी अपना बकरा था क्वालिटी का, जो अभी 7,000 की रेंज है किंवा 6.5 की रेंज है, वो बकरा साल भर में या 1.5 साल में कितना वेट गेन करता है?
हाँ, वो बकरे बनाने वाले के ऊपर है, कोई बकरा 50-60 किलो का बनता, कोई कोई 100-100 किलो का बन जाता।
अभी जो अपने पास एक भाई आया था, उसकी अपन ने जो पिछली वीडियो ली थी उसमें उसने बोला था कि मेरा हाईएस्ट 90 किलो का बना था.
हाँ, 90-100 किलो। मैं कहता जितने लोगों ने बकरा लेके गए ना अभी तक 90-100 किलो का बकरा बनाए।
अच्छा
हाँ, फिर अब वो बकरे के खाने पीने के ऊपर हम उसको बनाने वाले के ऊपर वो कितना वजन करें।
अच्छा, फिर भी क्या खिलाना चाहिए बकरे को एकदम अच्छा वेट करने के लिए?
ये अपना चारा पानी उसको टाइम टाइम होना, थोड़ा थोड़ा दान।
धान.
हाँ, गेहूँ, मक्का, जवारी।
धान में गेहूँ अच्छा था, गेहूँ मक्का है ना. हो ठीक है.
देखो ये अपना शिरोही का बच्चा है।
ये शिरोही का है. अच्छा, कितना वजन रहेगा इसका? आएगा 14-15?
ये 12 से 15 किलो के बीच में बच्चा है।
12 से 15. ओके, कीमत?
ये जो है इसके 5,500 रुपये प्राइस रही।
5,500. ठीक है मित्रांनो,
ये क्वालिटी की 10-12 बच्चे जो लेंगे उसको 5,500 तक ये क्वालिटी का आएगी।
5.5 से मिल जाएंगे. ठीक है, तर चला अजून तिकडं उधर चलो जरा, उधर भी देखते. ये बच्चा बड़ा प्यारा दिख रहा है, ये दिखाया क्या अपन ने?
हाँ, दूसरे नंबर पे ना
हाँ दिखा है ना. ठीक आहे मित्रांनो, तो बघितला आपण.
ये देखो, ये राजस्थानी मारवाड़ी बच्चा।
राजस्थानी मारवाडी. अरे अरे अच्छा, जो मारवाड़ में घोड़ा आता वो टाइप.
हाँ.
अच्छा, राजस्थानी मारवाड़ी मित्रांनो. अच्छा, तो क्या रहेगी इसकी प्राइस?
इसकी वही 5.5 से 6 के बीच में।
अब ये भी वही सिरोही के समान ही वेट करता है क्या? क्या थोड़ा कम ज़्यादा कैसा?
हाँ. नहीं, जो ये उधर राजस्थान का जो बकरा है ना, हाँ, ये कोटा नस्ल जोड़ के अजमेरी सिरोही जो है ना, सब एक जैसे ही वेट करते बकरे.
हाँ. कोटा.
हाँ, कोटा का थोड़ा वजन कम आता, इतना कि सिर्फ वो कान के वजह से फेमस बकरा है.
हाँ. अच्छा, कोटा कोटा का है. अच्छा. मित्रांनो, हा एक अजमेरीमध्ये आहे अजून. राजस्थानच्या चार जाती मित्रांनो प्रॉपर आहेत, जसं कोटा, गुजरी, अजमेरी, शिरोही. त्याच्यात वजन करणारा अजमेरी आहे, शिरोही आहे आणि गुजरी. गुजरी देखने में बहुत बड़ी अच्छी लगती ना?
हाँ, खूबसूरत ज़्यादा कलर है.
खूबसूरत आती ना गुजरी जरा. अच्छा, तर अजमेरी मित्रांनो असं पूर्ण लालमध्ये येतो है ना? आणि इसके कान पे आता ही आता है डॉट्स अजमेरी क्या?
हाँ. हाँ.
हां, तर मित्रांनो, हा बघा, ओरिजिनल अजमेरीमध्ये बघू शकता. ये कितने किलो का आएगा?
हाँ, ये जो बच्चा आएगा ना, ये 15 से 18 किलो के बीच में
15 से 18. अच्छा.
1000 से लेके 6.5 7 के बीच में.
6.5 से 7.5 तक इसका रहेगा कीमत.
हाँ.
ठीक है. और कोटा भी नहीं लाया आज?
नहीं, कोटा में माल मिल नहीं रहा.
हाँ, 2 हफ्ते से पिछली गाड़ी को भी कोटा का माल नहीं था.
हाँ, कोटा का माल मिल नहीं रहा है, फिर वो इतने थोड़ा साफ सुथरा ना मिले तो लाते हम.
है ना? अच्छा.
हाँ, न तो इधर लाके बिकने होना ना हो, फिर वो कुछ भी लाके मतलब नहीं आएगा.
सही है. मतलब नहीं आएगा.
पालने वाले खूबसूरती होना.
हां, पालण्याला कोई मसला की खूबसूरत ना. मित्रांनो, हा गुजरीमध्ये, तो गुजरीमध्ये खूप देखणे बच्चे असतात, तुम्ही बघू शकता. म्हणजे मागे थोडा असं कलरमध्ये असं, चेहऱ्यावरती व्हाईट असतो पूर्ण. अजमेरी असं पूर्ण असतो. त्याच्यामध्ये हा शिरोई मुंडा आहे बघा, हा एक नंबर, हा ओरिजिनल प्युअर आहे मित्रांनो. याच्या कानावर डॉट वगैरे काही नाही. हा प्युअर मुंडा शिरोईचा.
ये सिरोही बच्चा है.
हां, बिलकुल भी क्रॉस नाही मित्रांनो, ओरिजिनल जातीचं आहे.
ये सिरोही बच्चा है, कोई 15 से 18 किलो तक वेट आएगा.
हाँ. हाँ,
हाँ, और 7 से 6 के बीच में इसका रेट रहेगा.
7 से 6 तक.
हाँ.
सही है. ये बघा मित्रांनो बच्चा, सब बच्चे 3-4 महीने के आसपास के होंगे.
हाँ, कोई 5 महीने, कोई 4 महीने, 5 महीने सब अंदर अंदर.
अंदर अंदर क्या?
हाँ, फिर 6-7 महीने के बच्चा आता ऐसा, लेकिन ज़्यादा करके हम 5 महीने के अंदर के बच्चे लाते, 5 महीने आखिरी.
हाँ, 5 महीने के अंदर. सही है. ये बघा मित्रांनो, इकडे खूप भारी बच्चे सगळे. अब ये सब जंगल में चरने वाला ही माल था ना उधर का?
हाँ, सब जंगल में.
आपने कोई भी फार्म का माल नहीं है?
नहीं.
क्योंकि फार्म का माल बोले तो बहुत महंगा हो जाता फिर, क्योंकि वो स्टॉल फीडिंग पे रखते तो उसका खर्चा ज़्यादा हो जाता.
हाँ. हाँ, और ये वो मतलब कोई वैक्सीन वगैरह जो है ना, तुमको सब लगाना पड़ेगी.
मित्रांनो,
ये जंगल से उठा के मैंने डायरेक्ट लाया इधर, आप फार्म वालों को छोड़ दिया.
लगाने पड़ेगी. हाँ, तो वो फेंका फेंकी करने का काम ही नहीं कि अपन ने सब वैक्सीन किया है, ये किया है, वो फेंका फेंकी करने का काम ही नहीं, झूठ बोलने का काम ही नहीं.
हाँ. हाँ.
मित्रांनो, खोटं बोलायचं काम नाही. बाजारचा माल आहे, आणलेला आहे. तुम्हाला घरी जाऊन जंताचं औषध असेल, लसी असतील, सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला करावा लागतील बच्चांचे. फक्त तुम्हाला बच्चे हे घ्यायला भेटतील मित्रांनो. हेच बच्चे जर तुम्ही फार्मवरती घ्यायला गेले ना, तर फार्मवरती काही पण किमती असतात, कारण की फार्मवरती जो खर्च तो वाढून जातो मित्रांनो. हा जंगलचा माल आहे.
ये देखो, ये बकरा बड़ा शाइनी, वो ये दिखाया ना आपने, ये दिखा, ये बघा, एक नंबर क्वालिटी.
हाँ, 200-300 रुपये नक्का व्यापार है, ऐसा नहीं कि तुमसे 1000-2000 कमाने के, हाँ, उधर से लाने पे 200-300 एक बकरे बचरे बहुत हो गए।
सही है,
हाँ, बस इधर ये पूरी ये जो है ना ये नस्ल करने की है।
नस्ल करने की, सही है, सही है.
हाँ।
तर मित्रांनो बघू शकतात, बऱ्याचदा मित्रांनो आपण भावूक बऱ्याचदा म्हणतो की आपण गावरानीला प्रोत्साहन करायचं, पण गावरानी मित्रांनो कुठंतरी जो खायचा खाद्य खर्च आहे त्या याच्याने मित्रांनो इन्कम खूप कमी येतं. म्हणून भरपूर आपले जे शेतकरी बांधव आहेत हे गावरानी करून वळून आता गाय पण असेल तर HF जर्सीकडे गेले आहेत. त्याच्यानंतर म्हैसच्या बाबतीमध्ये गाई गावरानी म्हशी सोडल्या, जाफरा, मुर्रा, गीर या म्हशींकडे वळाले आहेत. प्रत्येक जातीमध्ये मित्रांनो गावरानी जे हिला खाद्य जास्त आणि इन्कम कमी असल्या कारणाने मित्रांनो तो व्यवसाय पुरत नसल्या कारणाने आपण कुठल्या तरी वेगळ्या जातीमध्ये जातो. तसंच बकरींच्या बाबतीत देखील झालेलं आहे. वास्तव बघायला मित्रांनो आता ही जी वस्तू आहे, बरेच लोक कमेंट करतात की तिकडे स्वस्त आहे, तिकडे स्वस्त आहे, पण मित्रांनो जो यांचा तिकडे 3-4 दिवस मोडतात, त्याच्यानंतर गाडीचा खर्च सगळे, आता एवढे 4-5 लोक आहेत, यांचे कामाचे लोक आहेत, सगळे बच्चे आवरणारे, चारा पाणी करणारे हे बच्चे आहेत मित्रांनो. 3-4 दिवस त्यांना परत बच्चे वागायचे आहेत, तर हा सगळा खर्च मिळून मित्रांनो कुठेतरी बच्चांच्या किमतीमध्ये तो प्लस होतो, म्हणून आपल्याला किमती वगैरे कुठेतरी महाग वाटतात. पण मित्रांनो तिकडे देखील आता यांनी जर समजा इकडे बच्चे विकले 5,000ला 7,000ला, तर ते यूट्यूब सगळ्यांकडे दिसतं, मग तिकडे परत मित्रांनो किमती महाग होतात, बऱ्याचदा असं होतं. तर सगळ्यांना माहिती आहे तिकडे काय चालू आहे काय नाही. तर हा जो व्यापार आहे, बरेच लोक सांगतात तिकडे खूप स्वस्त आहे, पण खूप रिस्क पण आहे मित्रांनो, भरपूर रिस्क आहे. जसं की मध्ये गाडी देखील लुटली जाते, भरपूर काही होतं, चोर लोक असतात, भरपूर काही काही रस्त्यावरती काही ना काही प्रॉब्लेम येत असतात. तर त्याच्यापेक्षा मित्रांनो आपल्याला जागेवरती चांगली क्वालिटी भेटते. इथं या गाडीच्या दिवशी दर गुरुवारी गाडी येते, चांगला क्वालिटीचा माल खरेदी करा. आणि मित्रांनो फक्त आता बघा, समजा तुम्ही 10 पाटी 2 बोकड घेऊन जा, कारण की बरंच जण 10 + 1 करता, पण मी तुम्हाला सांगतो 10 पाटी 2 बोकड घेऊन जा किंवा बोकड बोकड घेऊन जा. आता ठीक आहे, हा जंगलचा माल आहे, यांचे जे मालक लोक असतील त्यांच्याकडे खाद्य खर्च वगैरे थोडा कमी असेल म्हणून बच्चे असे. पण समजा तुम्ही जर स्टॉल फिडिंगवर ठेवताय, शेळीपालन करता, तर हेच बच्चे मित्रांनो पुढची जी नेक्स्ट जनरेशन येईल, पुढची पिढी येईल, त्यावेळेस मित्रांनो हाच माल क्वालिटीचा एक नंबर क्वालिटीचा बनणार आहे. फक्त निवडताना जातीचं निवड जास्त कुठं कुठं क्रॉस करू नका. शिरोई ते शिरोईच करा, अजमेरी ते अजमेरी, गुजरी तर गुजरीच करा मित्रांनो, कारण की गुजरी जात देखील बघायसाठी खूप चांगली दिसते, तुम्ही बघू शकता. अजमेरी पण छान आहे, शिरोई पण खूप छान आहे. आणि कोणाला जर कोटामध्ये आवड असेल, कारण की कोटा जसं की भाऊ बोलला रेहान भाऊ की बंद कानामुळे तो कोटा खूप फेमस आहे, तुम्ही बघू शकता. तो देखील वेट वगैरे करत असतो, चांगलं खानपिन व्यवस्थित असतं. तर आता जवळपास 150 बच्चे आणलेले आहेत. पिछली गाड़ी में 170 थे.
170।
अभी रेहान जो अपना इरफान जो आ रहा है उसके पास कौन सा माल रहेगा?
उसके बाद मेवाती बच्चे रहेंगे।
मेवाती रहेंगे, वो हरियाणा से आ रहा है.
हाँ हाँ,
अच्छा, वो मैंने देखी नहीं यार मेवाती, तुमने जुम्मे के दिन मतलब कल आएंगे?
वो जुम्मे के दिन आएगा। हाँ, कल गाड़ी आएंगे, कल दोपहर में ही
कल गाड़ी आएंगे.
अच्छा, उसमें कितने बच्चे रहेंगे?
उसमें हमें 30 से 40 बच्चे हैं।
अच्छा, उसमें 30-40 बच्चे आ जाएंगे.
हाँ.
और तुम तो कल, तुम्हारा कल मालेगांव मार्केट रहेगा?
मालेगांव ये बिक जाएगा, ये माल बिक के फिर वो माल बेचेंगे.
हाँ. वो माल बेचेंगे और कहाँ बेचते फिर उसको? 40 अच्छा, ठीक.
वो 40 गाँव. 40 गाँव ना तो बिरिया चराते चराते कोई भी आसपास के लोग आते रहते हैं ऐसा.
मेवाती में कौन सा कलर आता है?
वाइट.
व्हाइट आता.
वाइट, उसमें हर कलर में बच्चा मिल जाता है ऐसा.
अच्छा.
हाँ.
शिंगड़ी मिंगड़ी कैसी रहती है उसकी?
हाँ, वो सिंग बोले तो अपने वो जो मेवाती जो बच्चा आता ना, जो गौरान बकरा आता ना.
हाँ, वैसा टाइप आता.
हाँ, वो.
जैसे वो थोड़ा थोड़ा मालवा टाइप में आता है, वैसा तो नहीं?
हाँ, मालवा टाइप.
अच्छा, वैसा आता है.
अपना जीरापुर बकरा आता ना, जैसा मालवे का.
अच्छा.
वो टाइप में आता, इतना कि व्हाइट कलर रहता.
व्हाइट कलर का आता. तो वो बकरा कितना वेट करता, कुछ अंदाजा?
वो बकरा जो है ना अपना, ये बकरा कम करता.
इससे कम करेगा?
हाँ.
अच्छा, तो अभी उधर क्यों भेजा?
माल मिला नहीं उधर तो इसलिए.
<laughs> अच्छा, जो मंडी से तुम माल लेते वहाँ पे माल नहीं मिला.
माल ये जो बकरे ना, तो ये 100-150 बच्चे एक बाजार में नहीं मिलते.
हाँ. नहीं.
ये कुछ जंगल से लेना पड़ते, फिर कुछ मंडी में लेना पड़ता, कुछ बकरे के साथ आते हैं, ऐसे पूरे जमा करके लाना.
हाँ, सही है ना. कोई भी अगर बाजार में जाओ, अपन अपना धुलिया मंडी पकड़ लो या फिर 40 गाँव मंडी, इतने बच्चे तो कोई बाजार में नहीं रहेंगे.
हाँ.
सही है.
ये सब जब पूरा हफ्ता भर मेहनत करके जमा करना पड़ता.
हाँ.
फिर वो गाड़ी बनी तो ठीक, ना तो फिर एक दो आदमी को और रोक देना पड़ता.
और रुकाना पड़ता है, जैसे इरफान रुक गया उधर.
हाँ, ऐसा.
मित्रांनो, इरफान इथं नाही आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. इरफान तिकडे थांबलेला आहे. तो परत मालसाठी गेलेला आहे. हे बघा, तर कुठली गोष्ट मित्रांनो सोपं नाही, कारण की एवढा माल 170-150 बच्चं कुठल्याच बाजारात तुम्हाला भेटणार नाही, ते पण अजून क्वालिटीचे बच्चे. म्हणून अगोदर त्यांना गावोगाव जंगलात फिरून त्याच्यानंतर मित्रांनो बाजारातनं काही माल उचलावा लागतो. तर भरपूर काही आहे मित्रांनो, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल म्हणून एवढा तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय.